तर आज गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज गणपती उत्सव साजरा होतोय. म्हस्केवाडीत एक गाव एक गणपती आहे. काय सांगाल नेमकं?
आमचं म्हस्केवाडी गाव हे चोंबूत या गावापासून म्हस्केवाडी या गा गावाची निर्मिती झाली. या ठिकाणी जे देवस्थान आहे या देवस्थानच्या येथे स्वयंभू मूर्ती त्या ठिकाणी सापडलेली होती आणि ही मूर्ती सापडल्यानंतर या ठिकाणी या म्हस्केवाडी गावची वसाहत झाली आणि या गावचं ग्रामदैवत हे गणपती आहे. हे गणपती ग्रामदैवत असल्यामुळे या गावची गेले दीडशे वर्षापासून एक गाव एक गणपती अशी परंपरा आहे आणि ही परंपरा आज तागायत कायम चालू आहे. या निमित्ताने आमच्या येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. गावामध्ये कुठेही स्वतंत्ररित्या गणपती बसवत नाही. ज्याप्रमाणे जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथे जी देवस्थानची परंपरा आहे तशीच परंपरा आमच्या म्हस्केवाडी गावामध्ये देखील एक गाव एक गणपती ही परंपरा जोपासली जाते. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी गणरायाची यात्रा असते आणि दुसऱ्या दिवशी काल्याच्या रूपाने यात्रेची सांगता होते. या काल्याला आमच्या परिसरातील साधारणपणे आठ ते दहा हजार लोक एकत्र येऊन अन्नाचा आणि या महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
गणेश देवस्थान म्हस्केवाडी या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करत आहे. त्यामध्ये एक हरिनाम सप्ताह हा सात दिवस चालू असतो. याच्या याची सात दिवस कीर्तन असते, कीर्तन सेवा, आणि त्यानिमित्ताने गणेश चतुर्थीचा जो कार्यक्रम असतो त्यामध्ये विविध सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रम असतात. त्यासोबतच आमचे ट्रस्टचे अध्यक्ष भाऊशेठ गोरडे आणि आमचं ट्रस्ट मंडळ आणि समस्त ग्रामस्थ म्हस्केवाडी यांच्या वतीनं विविध उपक्रम घेतले जातात. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे आता सध्या रक्तदान शिबिर चालू आहे. तर सकाळी आमच्या इकडे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतात. त्या कार्यक्रमामध्ये सर्व भाविक भक्त सा सहभागी होतात. आजूबाजूच्या बहुतेक पंचक्रोशीतील सर्व गावे या ठिकाणी दर्शनासाठी आपण पाहत असाल रांग लागलेली असते आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आठ ते दहा हजार भाविक या ठिकाणी उद्या महाप्रसादाचा लाभ घेतील आणि हे सगळं गाव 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 वर्गणीतून हे सर्व पार पडतं. आणि या ठिकाणी अध्यक्ष भाऊ शेठ गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम चालतो.
ही आमच्या गावची जी परंपरा आहे ही दीडशे वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे.
आपल्या गावात कुठेही गणपती उत्सव साजरा केला जात नाही का?
आमच्या गावामध्ये कुठेही गणपती उत्सव साजरा केला जात नाही. एक गाव एक गणपती या पद्धतीने आमची पहिल्यापासूनची परंपरा आहे.
देवस्थानचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्याच्या नंतर आता नवीन विजन काय आहे?
हो.
देवस्थानच्या बाबतीत कोणत्या सुधारणा करणार आहे?
हा, विजनमध्ये आपल्या अगोदर शाळा आहे. सध्या शाळेचे <clears throat> आमची जी दुरावस्था झाली त्या शाळेसाठी आम्ही प्रयत्नशील आहे आणि त्या <clears throat> इथे एक बहुउद्देशीय सभागृह आम्हाला करायचं आहे. त्यामधून स देवस्थानासाठी जास्तीत जास्त कसं उत्पन्न मिळवता येईल हा प्रयत्न आमचा भविष्यात राहणार आहे भविष्यामध्ये.
देवस्थानच्या वतीने कोणती कामं चालली आहेत आता सध्या, काय सांगाल?
आमचं देवस्थान हे कवर्ग तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेलं आहे. तर त्या कवर्ग तीर्थक्षेत्रामधून जो निधी भेटतो त्यामधून आत्ता आमचे भक्तनिवासचं एका मजल्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या मजल्याचं काम चालू आहे. आणि नियोजित नंतर एक मंगल कार्यालयाचं नियोजित आहे.
सकाळी सहा वाजता अभिषेक व होम हवन सुरू केलं जातं. आठ वाजेपर्यंत होम हवन व पूजेचा कार्यक्रम हा पूर्ण कंप्लीट होतो. त्यानंतर सर्व भाविकांसाठी गणेश मंदिर हे खुलं केलं जातं. त्यानंतर सर्व भाविक दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात.